सुधागड प्रेस क्लबच्या वतीनं सोमवार दिनांक अकरा मार्च रोजी आम्ही तालुक्यातील पत्रकार तहसील कचेरी समोर अमर उपोषणास बसणार आहोत याची निवेदन आम्ही जिल्हाधिकारी जिल्हा पोलीस अधीक्षक त्याचप्रमाणे उपविभागीय अधिकारी रोहा यांना दिली आहे सुधागड तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी माती उत्खननाची कामे सुरू आहेत काही झालेली आहेत परंतु या माती उत्खनन करणाऱ्या लोकांकडून येथील तहसील कचेरीने रॉयल्टी स्वामित्व धन हे जेवढं काम तेवढं घेतलेलं नाही उदाहरणं दिली तर महागाव सजातील दुधनी गावाजवळ हो, जे हजारो एकर हजारो ब्रासच जे उत्खनन झालेलं आहे या उत्खनना संदर्भात आम्ही तहसील तहसीलदारांना आम्ही विचारणा केली आम्ही त्यांच्या कानावर घातले अशा अनेक अनेक ठिकाणची कामे झालेली कामे आम्ही त्यांच्या निदर्शनास आणून दिली परंतु येथील येथील तहसीलदार कुठल्याही पद्धतीनं आपल्या खालच्या अधिकाऱ्यांना म्हणजे नायब तहसीलदार मंडळ अधिकारी तलाठी यांना कुठेही आदेश देत नाही आम्ही त्यांच्या केबिनमध्ये गेल्यानंतर माझी ऑनलाईन मीटिंग आहे असं म्हणून ठीक आहे मी बघतो ठीक आहे मी बघतो असं सांगून आम्हाला आमची बोलवण करतात आणि आम्ही एवढे प्रश्न निदर्शनास आणून दिलेले आहेत मात्र सरकारी तिजोरीत पैसे न पडता मग हे पैसे सर्कल तलाठी किंवा नायब तहसीलदार यांच्याकडे वर्ग होतात का याची आम्हाला शंका आल्याशिवाय राहत नाही ना खर तर आमचा मुद्दा आहे की जे तालुक्यात उत्खनन होत आहे मग ते डबराचा असो मातीचा असो किंवा जांभ्या दगड्याचं उत्पन्न उत्खनन असो याच जे स्वामित्व धन म्हणजे रॉयल्टी जी आहे ही सरकारी तिजोरी पडली पाहिजे परंतु असं होताना दिसत नाही आम्ही माहितीच्या अधिकारात माहिती मिळवली चलन आम्ही बघितली परंतु या चलनावरती रकमेचा उल्लेख आहे पण किती ब्रास माती उत्खनन करायचे आहे हे मात्र त्याच्यावर लिहिलेलं नाही आणि हजारो ब्रासच उत्खनन या तालुक्यात झालेला आहे आमची मागणी राहणार आहे की हे जे आम्ही ज्या ज्या ठिकाणची नावं घेतलेली आहे मग तो खुरावला फाटा असो किंवा हा ताडगावचा प्रश्न ताडगावचं उत्खनन असो सिद्धेश्वरचा उत्खनन असो किंवा अन्य ठिकाणची उत्खनन ते एक हरेन पांड्या म्हणून आहे पांड्या म्हणून आहे ते हरनेरीला त्यांनी उत्खनन केलेले आहे ते मोठे अधिकारी आहेत त्यांच्या दबावाला बळी पडून कदाचित तहसील कचेरी इथं त्यांनी नाम मात्र अगदी पन्नास ब्रास चीच रॉयल्टी राहिली भरलेली शेकडो एक शेकडो ब्राच माती त्यांनी त्यांच्या फार्म हाऊसला नेलेली आहे किंवा इतर ठिकाणी नेलेली आहे परंतु त्याची देखील चौकशी झाली पाहिजे याच करता आम्ही अकरा तारखेला उपोषणाला बसणार आहोत आम्ही त्या तलाठ्यांना तो दा, याचा महागाव सजाचा जो तलाठी आहे दामोदर शिंदे याला आम्ही पत्रकार विचारायला गेलो असता उर्मटपणे माधुरीपणे बोलतो की तुम्हाला काय करायचं आहे ते करा, करा आमच्या वरिष्ठांना सांगा अशा पद्धतीची भाषा आमच्याजवळ जेव्हा वापरतो एक तलाठी तेव्हा आम्हाला निश्चितपणे या सगळ्या गोष्टीची चौकशी झाली पाहिजे आणि जे जे संबंधित असतील त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत महसूल खात्याकडून अशी आमची प्रमुख मागणी राहील आणि आम्ही अकरा तारखेला बसणार ताज्या बातम्या पाहण्यासाठी लोकमान्य न्यूज महाराष्ट्र चॅनेलला सबस्क्राईब करा बेल आयकॉनवर क्लिक करा व न्यूज आवडल्यास शेअर करायला विसरू नका